डोंबिवलीतील 65 अवैध इमारतींवर हायकोर्टानं कारवाईचे आदेश दिल्यानंतर तेथील रहिवाशांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली होती. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत कारवाईला तात्पुरती स्थगिती दिली आहे. या संदर्भात कल्याण लोकसभा खासदार श्रीकांत शिंदे यांनी आश्वासन दिले की डोंबिवलीतील 65 इमारतींमध्ये राहणाऱ्या रहिवाशांवर अन्याय होऊ देणार नाही. सरकार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहील आणि न्यायालयीन लढाईत त्यांना संपूर्ण मदत केली जाईल. या महत्त्वाच्या बैठकीत ठाणे लोकसभा खासदार नरेश म्हस्के, कळवा मुंब्रा विधानसभा आमदार जितेंद्र आव्हाड, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव आणि जिल्हाधिकारी अशोक शिनगारे उपस्थित होते. रहिवाशांच्या हक्कांसाठी आम्ही न्यायालयात लढणार आहोत, त्यांना बेघर होऊ देणार नाही, असं खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं.
65 इमारतींचा विषय जो आहे तो शासनाकडे आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील आणि उपमुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही पूर्ण ताकदीने जे आहे हे त्या 65 इमारतींच्या नागरिकांच्या बरोबर आहे. त्यांना जे काही रिप्रेझेंटेशन कोर्टामध्ये करायचे ते देखील करण्याचं काम जे आहे ते शासनाकडून आम्ही आमच्या लोकप्रतिनिधींकडून सुरू आहे.
ठाणे महानगरपालिकेतील कळव्यामध्ये देखील काही अनधिकृत इमारती आहेत, त्यांना देखील नोटीस यायला सुरू झाली, त्यांच्यावर कशा प्रकारची कारवाई वगैरे केली जाईल?
आता मला डिटेल माहिती नाही की बाबा कळव्यामध्ये कुठल्या इमारतींना दिलं. जसं 65 इमारतींचा मला विषय माहिती आहे, तर कळव्यामध्ये मी इन्फॉर्मेशन घेतो आणि त्याच्यावरती जास्त काय मी बोलू शकतो.
अनधिकृत बांधकामासंदर्भात या बेकायदा बांधकाम.